amravati जिल्ह्यात सर्वाधिक जुने मंडळ असलेले बुधवारा येथील आझाद हिंद गणेश मंडळ होय. या मंडळाला अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाले असून दरवर्षी स्थापना आणि विसर्जन सोहळा भव्य दिव्य काढली जाते. दरवर्षी वेगवेगळ्या सुंदर देखावा तयार करून जिल्ह्यातील लाखो भाविक देखावा पाहण्यासाठी दाखल होत असतात. यावर्षी येथे श्री दत्तगुरु अवतार देखावा तयार करून येथे श्री दत्तगुरु भगवानांची वीस फूट उंच मूर्ती स्थापित केली जाणार आहे. मंडळ श्रींच्या आगमनाची आता जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली असून अनेक सुंदर देखावे मंडळ पदाधिकाऱ्यांनी तयार केले आहेत. सात सप्टेंबरला दुपारी तीन वाजता बाप्पांच्या स्थापना शोभायात्रा जल्लोषात काढली जाणार आहे. विसर्जनपर्यंत येथे अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. मंडळ पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत या कार्यक्रमाची माहिती दिली आहे.
उत्साहात गणेशोत्सव साजरा होतो. आझाद हिंद मंडळ हे amravati शहरातलं, amravati जिल्ह्यातलं एक अत्यंत जुनं असं मंडळ आहे. जवळपास आता आम्ही शंभराव्या वर्षाकरी पदार्पण करतो आहे आणि यावर्षी आझाद हिंद मंडळाचं सत्त्याण्णव वर्ष आहे आणि सत्त्याण्णव वर्षात हा गणेशोत्सव साजरा करत असताना केवळ गणेशोत्सव हा एकमेव ध्येय मंडळाचा नाही आहे. वर्षभरामध्ये अनेक नाना प्रकारचे उपक्रम मंडळ साजरा करतात. मग अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा असो, महिला स्पर्धा असो, बॉडी बिल्डर स्पर्धा असो, सामाजिक क्षेत्रामध्ये रक्तदान असो, या कामामध्ये देखील मंडळ सातत्यानं अग्रेसर असतं. आणि याही वर्षी या गणेशोत्सवामध्ये आम्ही दत्तांचा देखावा उभा केला. त्रिमु त्रि तीन मुखी दत्तांचा देखावा या ठिकाणी उपस्थित केला आहे. अनेक जाती धर्माचे लोक आमच्या मंडळामध्ये असतात. आता डॉक्टर शाबीर शेख या ठिकाणी आहे, ते त्या प्रॅक्टिसमध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांना वेळ झाला, पण अनेक जाती धर्माचे लोक सगळे मंडळात असते. अनेक पक्षांचे, अनेक राजकीय पक्षांचे, अनेक सामाजिक क्षेत्रातले सगळ्यांना समान समा समावून घेऊन आझाद हिंद मंडळ आपली वाटचाल करत असते. कारण आझाद हिंद मंडळाचा जो पाया आहे तो नानासाहेब बामणगावकर, मोठी ज्येष्ठ पत्रकार, स्वातंत्र्य सेनानी अण्णासाहेब कलोती, स्वातंत्र्य सेनानी वीर वामनराव जोशी, स्वर्गीय हरिभाऊ कलोती या अशा मोठ्या लोकांच्या सानिध्यानं, त्याच्या प्रेरणेनं मंडळ तयार झाला आहे. आणि आज पद्मश्री प्रभाकररावजी वैद्य या मंडळाचे आमचे अध्यक्ष आहे, ते आमचे मार्गदर्शक आहे. त्यांच्या नेतृत्वात आपण आम्ही सगळे काम करतो. मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय विलासभाऊ इंगोले, मी या मंडळाचा उपाध्यक्ष आहे. ही सगळी मंडळी आम्ही एकजुटीने या ठिकाणी काम करतो.
पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जनतेला आवाहन करावं अशी विनंती आहे. आणि चौदा सप्टेंबरला म्हणजे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं रक्त तपासणी शिबिर आणि आमच्याच मंडळाचे मोरे म्हणजे हा पार्वती मोरे डॉक्टर आणि डॉक्टर रश्मी ब्रिजेश दम्माणी हे या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करणार आहेत. आणि पंधरा तारखेला अथर्वशीर्ष पारायण, सतरा तारखेला सत्यनारायणाची पूजा आणि सर्व अमरावतीकर जनतेने या देखाव्याचा सुंदर अशा देखाव्याला भेट द्यावी, भगवंताच्या दर्शनाला यावं अशी आग्रहाची विनंती तुमच्या माध्यमातून जनतेला करावी अशी तुम्हाला विनंती. आणि हा उत्सव नुसता आझाद हिंद मंडळाचा नसून अमरावतीकरांचा उत्सव आहे हे आवर्जून त्याच्यामध्ये आपण संबोधित करावं. भगवंताची सात तारखेला मिरवणूक आझाद हिंद मंडळातून निघणार आहे. भव्य आणि शिस्तीत म्हणजे पूर्ण भक्तीच्या स्वरूपामध्ये ही मिरवणूक निघणार आहे.